नमस्कार मित्रांनो, म महाराष्ट्र राज्य यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. मराठा विद्यार्थ्यांना महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार बांधवांनो, आता मराठा विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र बंधनकारक होणार आहेत. त्याचे नियम, अटी आणि शर्ती बघू बघू शकतो. याचा फायदा काय आणि तोटा काय होऊ शकतो बघा. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील मराठा एस सी बी सी विद्यार्थ्यांसाठी असलेल्या शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी आता उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र बंधनकारक करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. खूप मोठा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. आता खाली पण बघू शकता. आता म उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र बंधनकारक हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मराठा समाजासाठी एस सी बी सी दहा टक्के आरक्षण लागू करण्यात आले असून त्याअंतर्गत शासनाने हा नवा निर्णय घेतला आहे. यापूर्वी उत्पन्नाचा दाखला सादर करणे अनिवार्य होते, मात्र आता त्याऐवजी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आवश्यक करण्यात आले आहे. त्यामुळे केवळ उत्पन्नाच्या दाखल्याच्या आधारे शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती मिळ मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि ठरणार आहे. या निर्णयामुळे नेमकी काय बदल होणार? राज्यातील शासकीय, अनुदानित, विनाअनुदानित व शासन मान्यताप्राप्त खाजगी महाविद्यालय, तंत्रनिकेतनातील विद्यार्थ्यांना याचा थेट परिणाम जाणवणार आहे. विशेषतः जे विद्यार्थी उत्पन्नाच्या दाखल्यावर आधारित योजनेचा लाभ घेत होते त्यांना आता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र मिळवणे बंधनकारक होईल. हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी संबंधित विद्यार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. आठ लाखांपेक्षा कमी उत्पन्न असेल तरच याचा फायदा घेता येणार आहे. महत्त्वाचे बदल काय करण्यात आले आहे? फायदा: शासनमान्य महाविद्यालय व व्यावसायिक अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांना अधिक स्पष्टता. आता याची अडचण काय ते बघूयात. केवळ उत्पन्नाच्या दाखल्यावर आधारलेले अर्ज आता बाद होऊ शकतात. काय करावे? मराठा विद्यार्थ्यांनी वेळेत नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया सुरू करावी, अन्यथा शिक्षणा शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणे कठीण होईल. संबंधित विभागात जाऊन आवश्यक कागदपत्रे जमा करा आणि अर्ज लवकरात लवकर पूर्ण करा. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. अधिक अधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, तुमच्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि चॅनल लाईक करून स चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची माहिती लवकरात लवकर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याजवळ पोहोचेल. धन्यवाद.